युको बँक, रविवार पेठ, कस्तुरी चौक, पुणे ही बँक आहे. हे बँकेचं ए टी एम आहे. ह्या ए टी एममध्ये काही दिवसापूर्वी जेव्हा मी आलो होतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. ह्या ए टी एममध्ये एकूण तीन मशनी आहेत. एक कॅश विड्रॉल, एक कॅश डिपॉझिट आणि एक पासबुक प्रिंटिंग, अशा तीन मशनी आहेत. त्या तीन मशनीपैकी ही कॅश विड्रॉल मशीन आहे. ह्या मशीनमध्ये जे आपण तीन भाषा सूत्र स्वीकारलेलं आहे भारतामध्ये, त्यानुसार स्थानिक भाषा जी आपल्याला अपेक्षित आहे मराठी, त्या मराठी भाषेच्या ऐवजी इथं बंगला, हिंदी आणि इंग्रजी अशा तीन भाषांचे ऑप्शन आहेत. म्हणजे आपली मराठी भाषा या स्क्रीनवर आपल्याला दिसत नाही आहे. बंगाली, हिंदी आणि इंग्रजी अशा तीन भाषा या ठिकाणी दिसतात आहे. तर हा जो बँकेचा परिसर आहे रविवार पेठ, कस्तुरी चौक, ह्या कस्तुरी चौक परिसरामध्ये कुठेही बंगाली नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्य नाही आहे. ह्या युको बँकेच्या रविवार पेठ ब्रँचमध्ये देखील विचारलं तर त्यांच्याकडं बंगाली नागरिक कस्टमर नाही आहे असं सांगितलं गेले. तरीसुद्धा ह्या ए टी एममध्ये बंगाली भाषा कशासाठी वि लावली गेली आहे? बँकेच्या माध्यमातून तीन भाषा सूत्र जे आहे त्याला हरताळ फासला गेला आहे का? ह्या प्रश्नाचं उत्तर बँक प्रशासन, बँक व्यवस्थापक यांनी द्यावं.